मित्रांनो, पा पालखी चाललेली आहे, श्रीरामपूरला चाललो होतो बघा. श्रीरामपूरला चाललोय, पालखी निघाली रस्त्यातच. गाडी जय हरी. नाही ना भैया. आता ही पालखी डायरेक्ट पंढरपूरला जाईल मित्रांनो. या बघा, यस, एकदम सगळा रस्ता पॅक झालेला आहे सगळीकडून. गर्दी किती आहे हे बघा, पाठीमागं पण गाड्या, एकदम रस्ता इथून तिथून पॅक आहे मित्रांनो. घरापासून आता पर पडे आपलं बेलापूरला आलं तरी रस्त्याला गर्दीच आहे. एक साईडच चालू आहे फक्त. स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो. तर मित्रांनो आता मी टेरेसवर आलोय. आज थोडं बाहेर गेलो होतो. बाहेर म्हणजे एक पार्टी होती मित्रांनो, त्यांना गाडी दाखवायची होती. तर त्यांना गाडी दाखवली मित्रांनो, कारण की त्यांचं मन आहे ना एक गाडीवर स्थिरच नव्हतं. ते अशी भरपूर अशा गाड्या बघून आली मित्रांनो, त्याच्यामुळे ती कन्फ्यूज झाली का गाडी घ्यावा कोणती. त्यांना मी भरपूर अशा चांगल्या चांगल्या गाड्या दाखवल्या बरं का. स्विफ्ट डिझायर दाखवली मित्रांनो, छान छान अशा गाड्या दाखवल्या. तर असो आता त्यांचा निर्णय, त्यांना गाडी घ्यायची का नाही ती आहे का नाही. तर त्यांचा मला सकाळीच कॉल आला मित्रांनो अर्जंटमध्ये का तुम्ही लवकर या, आम्हाला गाडी घ्यायची आहे व आम्हाला गाडी दाखवा. तर मी त्यांना खूप अशी छान अशा गाड्या दाखवून दिल्या. दोन ते चार पाच गाड्या दाखवल्या मित्रांनो त्यांना, टेस्ट ड्राईव्ह पण दिला. तर त्यांचं कसं आहे मित्रांनो, ते भरपूर अशा गाड्या बघितल्या त्यांनी आसपास देखील आणि बाहेरच्या सिटीमध्ये पण गाड्या बघून आले. त्याच्यामुळे ना त्यांना खरी गोष्ट वारा पण इतकं जोरात चालू आहे मित्रांनो, कारण की टेरेसवर आहे मी आता. हे बघा पेरू बघा काय जोरा जोरात हालतोय वारा तसं आहे मित्रांनो. कारण की तुम्हाला माझा आवाज येत असेल की नाही, आता येत असेल, कारण की भीतीच्या आड उभं राहिलो. हे बघा प्लेटी वगैरे इथं ठेवल्यात आणि वर जायला इथून जागा बनवली होती. तर विषय असा झाला मित्रांनो, सकाळी त्यांचा कॉल आला का अर्जंट म्हणे आम्हाला गाडी घ्यायची. मी गेलो, त्यांना गाडी वगैरे दाखवली. आणि जाता जाताच कसं आता आषाढी वारीच्या आपल्या दिंड्या चाललेल्या आहे मित्रांनो. तर त्र्यंबकेश्वर देवस्थान ठिकाणची एक मला दिंडी आडवी आली माझ्यासमोरून. खरंच दिंडीत बघून इतके वारकरी बघून ना मन इतकं प्रसन्न झालं ना, असं वाटलं आपल्या नशिबी कधी येईल असं जायला पै पै मस्त देवाच्या नगरीला.
तर त्याच्यात वयस्कर जास्त होते. वयस्कर न असं नाही का मित्रांनो, वयस्करच दिंडीमध्ये जातात, कारण चांगले आपले यंग जन जनरेशनमधले मुलं पण देखील होते. चांगले टाळ वगैरे वाजवत होते, त्यांच्या हातात मुरदुंग वगैरे होता, टाळ होते. आणि कसं लांबचा प्रवास होता मित्रांनो, त्याच्यामुळं कसं ते श्रीरामपूरवरून चालले होते बाहेर, म्हणजे त्या पंढरपूरच्या दिशेने चाललेली आहे मित्रांनो ती दं दिंडी. तर खूप अशी गर्दी होती, इतकी मोठी दिंडी होती मित्रांनो. मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही बघा, तो तुम्हाला पुढं सा म्हणजे ब ब दिसेलच मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आता तो हा स्टूल आहे ना तिथं होता, वाऱ्याने बघा इकडं सरकून आला. मी उठल्या उठल्या तर वारं वारंच तसं आहे मित्रांनो, काय करणार तरी. हे बघा इथं मी बसेल होतो स्टूलवर, इथून सरकून इथं आला तो. याला थोडं साईडला स्टूल, नंतर रात्री नको जायला उडून कुठं तेव्हा साईडला, थोडं याच्यात गुंतूनच स्टूल याला. बघा मित्रांनो, आज काय पाणी वगैरे नाही मारलं. कसं आहे, दोन दिवसापासून पाऊस चालू होता. काल पाऊस तर आला होता रात्री, आज सकाळी पाणी नाही मारलं मित्रांनो, कारण याला बरंच पाणी बसलं. म्हटलं आता बंद करावं याचं पाणी आहे की नाही, आणि याला पण चांगलंच पाणी बसलं, आता काय टेन्शन नाही राहिलं. सकाळी मित्रांनो ब्लॉगला स्टार्ट करायला जमलं नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता निवांत झालो, घरी जाऊ. चहा वगैरे घेतला, थोडं बाळासोबत खेळलो वगैरे. कसं आहे आता मम्मी पप्पा ते वळणला गेलेले, मग त्याला बघावं लागतं. आणि वर्षाच्या मागं स्वयंपाक असतो, मग ते स्वयंपाकाला बिल्ली आपलं झोपली का मग त्याला रडतं हे ते, मग त्याला घेऊन बसावं लागतं. म्हटलं तू थांब याला दोन मिनटं बघ म्हटलं, नंतर भाजी कर, च चपात्या बनवून तिनं ठेवल्या म्हटलं, मग राहू दे म्हटलं, नंतर बनव म्हटलं, माझं काम करून येतो वर जाऊन. <laughs> वर आलो आणि म्हटलं आता ब्लॉग थोडा बनवून घ्यावा मित्रांनो. आता पेरूला पण पेरू यायला चा चालू झालं आहे बरं का, छान छान असे पेरू आलेत मित्रांनो त्याला देखील. कारण की हे बघा आसपास ऊसाचे रानं पण वाढलेत मित्रांनो तिकडे रोडकडं. आणि आता पेरण्या पण चालू आहे, काही काही रानांमध्ये कपाशी वगैरे पेरण्या चालू आहे आमच्याकडं. घराच्या पाठीमागं पण नांगरून ठेवलंय, सारा वगैरे पण पाडल्यात बहुतेक. आता कपाशी करतील काय नाही. कोबी होता मित्रांनो, कोबीमध्ये भरपूर लॉस झाला बरं का त्यांना, कारण की कोबी जास्त चालत नाही मित्रांनो, पाच रुपये आणि दहा रुपये, आणि मार्केटला गेलं का दोन तीन रुपयाला भेटत असेल मग आता अंदाज. मी काय गेलेलो नाही मार्केटला, पण अंदाज काढतोय मित्रांनो. आता मागचा स्लॅब बाकी तेवढा टाकून घेतला, निवांत होऊन जाऊ मित्रांनो.
तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग आहे ना इथेच संपवतो, कारण की सकाळपासून त्या माणसाने इतकी माझी धावपळ केली ना, अर्जंटमध्ये बोलून घेतलं या या या. आणि कसं आहे मित्रांनो, जास्त जर आपण एखादी गोष्ट आपल्याला घ्यायची असली आणि आपण एक सोडून भरपूर अशा पा बघितल्यानंतर आपलं मन विचलित होऊन जातं का घ्यावा कोणची. असं झालं त्यांच्यासोबत. त्यांच्या पाहुण्यांचं दोन एक गाड्या होत्या, त्यांनी म्हणे चला म्हणे तुम्ही आम्हाला सांगा का ही गाडी घेऊ का नाही. मी बघितली, पण मित्रांनो त्या गाडीमध्ये मला असा फॉल्ट आढळून आला का तिचं मशीनचं पण काम झालेलं होतं. आणि त्यांना म्हटलं तुम्ही टेस्ट ड्राय घ्या बसा म्हटलं, आणि त्यांना म्हटलं आरशात बघा म्हटलं, रेस केले तर ते गाडीचं म्हणजे काळा धूर झाला ना मित्रांनो, तर गाडी ती कामावर असते, म्हणजे तिचं मशीन कामावर असतं. त्यांना दाखवून दिलं, म्हणलं बघा तुम्हाला घ्यायची असली तर घ्या, आहे की नाही आपलं चांगलं सांगणं कर्तव्य. मी त्यांना चांगलं सांगितलं, म्हणलं हे गाडी मशीन कामावर यायचं, तुम्हाला जी मी दाखवली आणि त्यांना पूर्ण ती गाडी टेस्ट करायला लावली कशी काय चांगलं तिला चेक करा, आहे की नाही तुम्हाला घ्यायची आहे भविष्यात काही अडचण नको. मी स्वतः देखील चेक केली, त्यांना पण चेक करायला लावली, म्हणलं बघा चांगली गाडी आहे, बघू आता ते घेतात की नाही त्यांचा प्रश्न आहे की नाही. तर ज चला मित्रांनो मग आज मी इथेच थांब थांबतो, कारण की वार पण भरपूर आहे, लाईट जायची शक्यता आहे. लाईट जर गेली ना तर मग बाळ अजून रडन, त्याच्यापेक्षा त्याला आत्ता जाऊन सांभाळावं लागेल थोडं. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र व गुड नाईट. जर कोणी आपले ब्लॉग पाहणारे नवीन असतील त्यांना आपण रिक्वेस्ट आहे का चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं, ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.